नमस्कार मैत्रिणींनो, तर मैत्रीण तुमच्याही घरामध्ये खूप पाली झाल्या आहेत, कितीही स्वच्छता केली तरीही पाली जात नाहीत. तर तुम्ही अशा प्रकारचे झाडे तुमच्या घरामध्ये लावू शकता, जेणेकरून तुमच्या घरामध्ये पालीचा अजिबात सुळसुळाट होणार नाही. पालींची अनेकांना भीती वाटते. पाल जर भिंतीवर असली तरीही जमिनीवर माणसांना घाम फुटतो. तर परंतु घरामध्ये हे चार रोपे जर असतील तर पालीपासून तुम्हाला नक्कीच सुटका मिळेल. तर घरामध्ये झेंडूचं रोप लावा. यामध्ये पायरेथ्रिन आणि टेप्रिज हे इन्से इन्सेक्ट इन्सेक्टिसाईड असतात, त्यांच्या सुगंधामुळे पाली पळून जातात. तसेच पुदिनाचे पुदिनाच्या रोपामुळे पाल देखील येत नाही. तर पुदिनामध्ये मेथॉल असते, त्याचा सुगंध पालीला अजिबात चालत नाही. पुदिना कुटुंबातील लॅव्हेंडर या रोपामुळे पाली घरात थांबत नाहीत. यामध्ये लिनालूल मोनोटरपेन्स असतात. तसेच गवती चहाच्या रोपामुळे घरामध्ये पाली येत नाहीत आणि गवती चहाचा सुगंध देखील तिला चालत नाही. आणि पालींना उबदार ठिकाणी राहायला आवडते. तर पाल दिसल्यावर घर थंड केल्यावर पाली निघून जातात. तर मैत्रिणी तुम्ही हे वरील तर मैत्रिणींनो, पालीपासून सुटकारासाठी तुम्ही देखील हे उपाय करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.